ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस ऑगस्टच्या भागामध्ये प्रतिमा चहाचा कप ठेवण्यासाठी उठत असते. सायली तिच्या हातातून तो कप घेऊन बेसिंगमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते, तर प्रतिमा तिला थांबवते आणि थांब, मी तो कप आतमध्ये नेईन असा इशारा करते. सगळेजण हे आनंद पाहतच असतात, कारण पहिल्यांदा प्रतिमा या घरामध्ये इतकी मिळमिसळून राहत असते, कुणालाही अजिबात म्हणजे ती स्वतःचं काम करू देत नसते आणि स्वतःच सगळी कामं करत असते. मग प्रतिमा उठ स्वतःचा कप बेसिंगमध्ये ठेवते. मग सायली प्रतिमाला मी तुम्हाला वरती सोडते असं सांगत असते, पण तोपर्यंत प्रतिमा सांगते नको, माझी माझी मी वरती जाईन असं म्हणत प्रतिमा स्वतःहून वरती जायला निघते. सगळेजण हे दृश्य पाहत असतात, जेणेकरून आता मात्र प्रतिमाला या सगळ्यामध्ये या घराला रुळताना पाहताना सगळ्यांना आनंद होत असतो. आणि त्यावरती पूर्णाजी सायलीचा हातात घेते आणि म्हणते, खरंच तुझ्यामुळे आज खूप काही गोष्टी बदलल्यात, सगळी समीकरणं बदलताना मला दिसत आहेत. म्हणजे बघ ना, प्रतिमाची भीती कुठेतरी थोडीफार तरी कमी झाली, ती स्वतःहून इकडे येते आहे, स्वतःहून या सगळ्यामध्ये सहभाग घेते, मला खरंच खूप छान वाटतं आहे. इकडे प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. काहीही झालं तरी सगळेजण या सायलीलाच पुढे पुढे करत आहेत आणि हिलाच सगळा मान पान मिळतोय. मी तिची मुलगी पण मला काहीच नाही मिळत आहे. यावरती रविराज म्हणतात, हो म्हणजे प्रतिमा आपल्या सगळ्यांशी हळूहळू मिळून मिसळून वागेल, मला नक्कीच खात्री आहे. आणि सायली, या सगळ्यामध्ये तू जे करशील ना ते योग्यच करशील याची सुद्धा मला खात्री आहे. यावरती सायली म्हणते, आणि ह्या हे सगळं सुरू करण्यासाठी उद्यासारखा दिवसच नाहीये. यावरती प्रिया म्हणते, उद्या काय आहे? तर मात्र सायली म्हणते, प्रिया इतका महत्वाचा दिवस तू विसरलीस का? अगं उद्या रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन, आणि या रक्षाबंधनला प्रतिमा त्या आपल्या सोबत आहेत. तुला माहिती आहेत का, बाबानं प्रतिमात्याकडून राखी बांधून घ्यायची आणि या वर्षी इतक्या वर्षानंतर सुद्धा हा रक्षाबंधनचा सण स्पेशल होणार आहे, कारण इतक्या वर्षांनंतर बाबांच्या हातामध्ये राखी असणार आहे. असं म्हणत आता इकडे सायलीच्या डोक्यामध्ये रक्षाबंधनचं प्लॅन असतं आणि ती सांगते, या रक्षाबंधनला नक्कीच प्रतिमा आत्यांना काही ना काहीतरी आठवण्याचा त्या प्रयत्न करतील. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, वाव, ही गोष्ट तर खूपच छान आहे. असं म्हणत असताना इकडे आता प्रियाला नागराजचा फोन येतो आणि प्रिया विचार करते, आता ह्याला सगळं सांगायला पाहिजे की इकडे काय चाललंय आणि तू तिकडे काय झकमाऱ्या करतोयस ते मला लवकरात लवकर कळव, काय प्लॅनिंग आहे ते. म्हणून ती फोन घेण्यासाठी उठते, पण इकडे प्रताप खूप उदास असतो आणि तो म्हणतो, तुम्ही सगळं प्लॅनिंग करताय पण या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की प्रतिमा प्रतिमा उद्याचं रक्षाबंधन करू शकेल. म्हणजे कसं आहे ना, आत्ता पाच मिनिटासाठी खाली येऊन बसणं हे वेगळं आहे, पाच मिनिटासाठी खाली येऊन बसणं आणि रक्षाबंधनच्या सणाला भावाला ओळखून त्याला राखी बांधणं हे वेगळं आहे. उगाच मला खोट्या आशा लावू नका.
या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की प्रतिमा खाली येऊन मला राखी बांधू शकेल ते. यावरती सायली म्हणते, असं का म्हणते बाबा, आपण सगळ्यांनी आपला उत्साह बिलकुल ढळू द्यायचा नाहीये, सगळ्यांनी उत्साहात कामं करायची आहेत. म्हणजे आज रक्षाबंधन आहे उद्या, यामुळे सगळ्यांनी जो उत्साह आपल्या मनामध्ये आहे तोच उत्साह बाहेर दाखवायचा. जर तुम्ही मनापासून ही पूजा केलीत ना तर प्रतिमा आत्यांपर्यंत ते भाव नक्की पोहोचतील, असं म्हणत सायली आता सगळ्यांना पॉझिटिव्ह राहण्यासाठी सांगत असते. तोपर्यंत प्रिया आता फोन उचलते. फोन उचलल्यावरती नागराज म्हणतो, काय ग तिकडची काय खबरबात? यावरती प्रिया म्हणते, काही खबरबात नाही, एक एक करत तिला सगळ्या आठवणी आठवायला लागल्यात, हीच खबरबात, याचं आता काय करायचं हे बघा. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे नागराज म्हणतो, झालंय, महिपतने डोक्यामध्ये प्लॅनिंग घेतलेलं आहे आणि त्या प्लॅनिंगनुसार आपण आपण या सगळ्यामध्ये सुंदरपैकी आता प्लॅन केलाय, असं म्हणत नागराज तिला नको ते काहीतरी सांगतो. प्रिया म्हणते, काय प्लॅन काय तुमचा? यावरती नागराज सांगतो, प्रतिमाला संपवायचं. यावरती प्रिया म्हणते, एकवीस वर्षापूर्वी सुद्धा तुम्ही ही चूक केलीच होतीत ना, मग एकवीस वर्षापूर्वी केलेली चूक पुन्हा पुन्हा का करताय? यावरती नागराज म्हणतो, एकवीस वर्षापूर्वी केलेली चूकच सुधारायची आपल्याला. या सगळ्यामध्ये आता आपला कोणत्याही प्रकारचा डाव फेल होऊ द्यायचा नाहीये आपण, आणि डाव फेल न होता प्रतिमाला संपवायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात घे, जर प्रतिमाला संपवलं नाही ना तर तर मात्र या सगळ्यामध्ये तू खोटी तन्वी आहेस हे सत्य तीच तीच या सगळ्यांच्या समोर आणेल आणि मग मात्र तुला या सगळ्यामध्ये अडकवेल. लक्षात येतंय का तुझ्या? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, ठीक आहे, पण मी काय तुमची मदत करायची आहे या सगळ्यामध्ये? त्यावरती नागराज म्हणतो, खरी मदत तर तूच करायची आहे. प्रिया म्हणते, कसली मदत, तुम्ही काही सांगाल का? यावरती नागराज तिला सांगतो, हे बघ, प्रतिमाला मारण्यासाठी कोणता दिवस योग्य आहे, कोणत्या वेळेला ती सगळ्यांपासून लांब असेल किंवा कोणत्या वेळेला आपल्याला तिच्यावरती डायरेक्ट अटॅक करता येईल, हे तर आम्हाला टायमिंग सांगायचं, कारण तू तिकडे असतेस ना, बरोबर ऑब्झर्व करून बरोबर लक्ष ठेवून हे टायमिंग ज्या वेळेला तू आम्हाला सांगशील ना त्याच वेळेला आम्ही अटॅक करू, कारण इथे बसून आम्हाला या गोष्टीचा काहीच पत्ता लागणार नाही की नक्की वेळ कोणती योग्य आहे. तू फक्त वेळ सांगायचं काम कर, त्यानंतर मी आणि महिपत बघतो काय करायचं ते. मी आणि महिपत या सगळ्यामध्ये तिला संपवणार म्हणजे संपवणार. तुझं टायमिंग सांगण्याचं काम आहे बास, बाकी तुला काहीच काम नाहीये. प्रिया म्हणते, ठीक आहे, मी इकडे ऑब्झर्व करते, ऑब्झर्व केल्यावरती मग मात्र काय टायमिंग असेल ते तुम्हाला कळवते. असं म्हणत प्रिया फोन ठेवते खरी, पण तिच्या मनामध्ये खूप भीती असते. म्हणजे आता या सगळ्यामध्ये पकडलो गेलो तर पुन्हा एका खुनाच्या आरोपामध्ये आत जायचं. नाही नाही, एकतर त्या विलासच्या खुनाच्याच केसमध्ये इतक्या झंझट झाल्यात, पण काय करू, मला फक्त टायमिंगच तर सांगायचंय, मला कुठे काय करायचंय, असा विचार करत प्रिया फोन ठेवते. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी सांगत असते, हो मला सुद्धा वाटते की या सगळ्यामध्ये जर का सायली म्हणत आहे ना तर नक्की प्रतिमाला ती मनवेल. यावरती प्रताप मात्र खूप नाराज असतो आणि तो म्हणतो, तुमच्यासाठी फक्त हा रक्षाबंधनचा सण असेल पण माझ्यासाठी माझ्या इतक्या वर्षांच्या आठवणी आहेत. अश्विन म्हणतो, बाबा तुम्हाला याच्या आधी प्रतिमा मी किती वर्षापूर्वी राखी बांधली होती? यावरती प्रताप म्हणतो, युग लोटली युग, आणि त्याच आठवणी इतक्या वर्षांच्या आता मला खूप त्रास देतात. घरामध्ये बहीण असून सुद्धा ती राखी बांधणार नाही. तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की प्रतिमा खाली येईल, पण मला असं वाटतंय की नाही, ती या भावाला ओळखतच नाहीये तर ती खाली कशी येईल? यावरती सायली म्हणते, बाबा या रक्षाबंधन सारखा दुसरा सण आहे का? बहीण भावाला ओळखणार इतकं मात्र नक्की. या सगळ्यामध्ये मी तुम्हाला शब्द देते की प्रतिमा आत्या तुम्हाला राखी बांधतील. यावरती रविराज म्हणतात, हे बघ प्रताप, सायली जर का म्हणत आहे तर आतापर्यंत तिने तिचं म्हणणं सगळं खरं करून दाखवलंय, त्यामुळे तू तिच्यावरती विश्वास ठेव आणि या रक्षाबंधनला प्रतिमाच्या इथून राखी बांधून घेण्यासाठी तयार हो. यावरती आता रविराज पुढे म्हणतात, रक्षाबंधनचा सण हा तुमच्या दोघांसाठी किती स्पेशल असतो मला माहिती आहे ना. यावरती अश्विन म्हणतो, कसला स्पेशल, काय स्पेशल तुम्ही करता? त्यावरती आता मात्र पूर्णाजी सांगते, स्वतःच्या हाताने प्रताप आहे ना गिफ्ट बनवतो आणि हे गिफ्ट तो लपवून ठेवतो. तो कुठेतरी असं गिफ्ट लपवायचं की अख्खा दिवसभर प्रतिमा ते गिफ्ट शोधत बसायची, पण तिचा अख्खा दिवस गेला ना तरी गिफ्ट शोधण्याचं ती बंद नाही हं करायची, ती पूर्ण गिफ्ट शोधायची आणि ते गिफ्ट संध्याकाळपर्यंत तिला मिळायचंच. यावरती प्रताप म्हणतो, पण आत्ता कुठे, आत्ता कुठे ते ती सगळं गिफ्ट वगैरे शोधणार. सायली म्हणते, आपण एक काम करू शकतो ना, आपण ते गिफ्ट ना त्यांना ज्या ठिकाणी भेटेल ना अशा ठिकाणी ठेवूया, म्हणजे त्यांना शोधण्याची जास्त त्रासच नाही होणार. प्रताप म्हणतो, तुम्ही सगळं प्लॅनिंग करताय पण पाच मिनिटासाठी तिने येऊन इथे बसणं आणि तुमचं हे प्लॅनिंग करणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहे. मला नाही वाटत की कल प्रत-, प्रतिमा या सगळ्यामध्ये खाली येईल आणि रक्षाबंधन साजरी करेल. मला खोटी आशा तुम्ही दाखवू नका, या खोट्या आशेचा मला खूप त्रास होतोय. रविराज सुद्धा समजवण्याचा प्रयत्न करतात पण प्रताप कुणाचंच ऐकत नाही आणि प्रताप इकडून निघून जातो. प्रतापच्या मनामध्ये खूप आता निराशा साठलेली असते की इतक्याच वर्षाचा रक्षाबंधनचा सण साजरा झाला नाही आणि यावर्षी ती आहे तरी सुद्धा हा सण साजरा होणार नाही. पूर्णाजी म्हणते, का असा विचार करतोयस? सायली म्हणाले ना की आपण आहे त्या ठिकाणी तिला भेटेल असं ते गिफ्ट ठेवूया आणि तुझ्या हाताने बनवलेलं गिफ्ट नक्कीच तिला ओळखू येईल. पण प्रताप या सगळ्यामध्ये काही तयार नसतो, तो तिकडून निघून जातो. आता प्रताप निघून गेल्यावर ती सायली ती आता इकडे प्रिया चिडायला लागते. प्रिया चिडते आणि म्हणते, तू का ग सायली हे सगळं करती आहेस? म्हणजे माझ्या आईला या सगळ्यात त्रास तर होतोय पण तुझ्यामुळे घरच्यांना पण किती त्रास होतोय तुला कळत नाहीये का? या तुझ्या कामामुळे इथे आता प्रताप मामाला त्रास झाला, तो निघून गेला. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, प्रिया तन्वी तू काय बोलतेस, तुला समजते का? यावरती कल्पना म्हणते, नाही ग, तू काहीतरी चुकीचं बोलतेस, म्हणजे आता आम्हाला कुणालाही त्रास नाही ग होत आहे, या सगळ्यामध्ये आम्हाला सुद्धा उत्साह वाटतोय.
की सायली हे सगळं करती आहे आणि रक्षाबंधनचा सण साजरा होणार आहे, यासारखी आनंदाची गोष्ट ती दुसरी कोणती? त्यामुळे आम्हाला कुणालाही त्रास होत नाहीये. आणि त्यावरती रविराज सुद्धा चिडतात आणि तन्वी, एक गोष्ट लक्षात घे, जर या सगळ्यामुळे प्रतिमाची स्मृती परत येणार असेल तर आपण सगळ्यांनी मिळून ही गोष्ट नक्कीच करायला पाहिजे. आपण सगळ्यांनी प्रतिमा जे स्मृती परत आणण्यासाठी जे काही करता येईल ते करायचं. आणि सायली हे चांगलीच गोष्ट करतेय ना, सायली प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी जीवाचं रान करते, तर आपण तिला साथ द्यायला नको का? हे असं करून तू उगाच स्वतःला त्रास करून घेते आहेस आणि बाकीच्यांना पण त्रास होतोय. माझा विश्वास आहे सायलीवरती, प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी ती जे काही करेल ते योग्यच करेल. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव की आपली आई बरी होणं हाच आपला उद्देश असला पाहिजे, सायलीवरती राग काढणं हा नाही. त्यामुळे उद्याच्या दिवसाला तू कोणत्याही प्रकारची मनामध्ये अडी ठेवू नकोस. सायली जे सांगेल तेच कर, कारण घरातले सगळे सायली जे म्हणणार आहेत तेच करणार आहेत. असं म्हटल्यावरती आता प्रियाचा जळफळाट होतो. आतापर्यंत बाकी सुभेदार फॅमिली सायलीची बाजू घेत असते, आता रविराजांनी पण सायलीची बाजू घेत प्रियाचा चांगलाच पाणउतारा केलेला असतो. अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग उद्या मिशन रक्षाबंधन हे आपण चालू करायचं आहे. इकडे प्रिया विचार करते, नाही नाही, या सायलीला मी हे सगळं क्रेडिट घेऊच देणार नाही. आणि इकडे सगळी ही फॅमिली रक्षाबंधनचा सण साजरा करण्याचा प्रयत्न करते, पण तिकडे नागोबा नागोबा प्रतिमाला संपवण्याचा विचार करतोय. पण उद्याचा दिवस या प्रतिमाला संपवण्यासाठी योग्यच नाहीये, कारण जर का उद्याच्या दिवसात नागोबा किंवा महिपती किंवा त्यांची माणसं इकडे आली तर खूप मोठा गोंधळ होईल, कारण उद्याचा सण हा खास प्रतिमा आणि प्रताप यांच्यासाठी खास आहे. त्यामुळे अख्खं घर त्या प्रतिमाच्या अवतीभोवती फिरत असणार आहे. प्रतिमाला एक क्षण एकटं सोडणार नाही. जर प्रतिमा या सीन मध्ये नसती किंवा प्रतिमाला रक्षाबंधनमध्ये इन्व्हॉल्व करून घ्यायचं नसतं तर हा बेत सोपा झाला असता. सगळे इकडे रक्षाबंधन सेलिब्रेट करतायत, तिकडे प्रतिमाचा कार्यक्रम झाला असता. पण आत्ताच्या घडीला मला नागराजला थांबवायला पाहिजे, त्याला सांगायला पाहिजे काहीही घडलं तरी सुद्धा उद्याचा दिवस योग्य नाहीये, उद्या प्रतिमासाठी तो खास दिवस आहे. मग ती आता बोलायचं कसं म्हणून ताबडतोब नागराजला मेसेज करते आणि त्याला मेसेजवरतीच कळवून टाकते की उद्याचा दिवस योग्य नाहीये, उद्या रक्षाबंधन असल्यामुळे प्रतिमासाठी इथे खास प्लॅनिंग केले गेलेलं आहे. नागराजला तो मेसेज डिलिव्हर होतो नाही होतो हे प्रिया पाहत नाही, पण मेसेज पाठवते आणि स्वतः सुटकेचा निश्वास सोडते की उद्या तरी नागराज काही येणार नाही. आणि प्रिया स्वतःवरतीच खुश होते, पण ती विचार करते या सगळ्यामध्ये यांचं रक्षाबंधन स्पॉईल केल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही, यांचं रक्षाबंधन स्पॉईल केल्याशिवाय मला चैनच पडणार नाही. तर असं म्हणत प्रिया स्वतःशीच विचार करते काय करू जेणेकरून यांचं रक्षाबंधन मला स्पॉईल करता येईल.
मग मात्र सायली आता आपल्या रूममध्ये आलेली असते. त्यावरती अर्जुन सायलीला सांगत असतो, खरं सांगू का मिसेस सायली, तर या सगळ्यामध्ये ना तुम्ही जे काही करताय ना ते उद्या वर्कआउट झालं तर बाबांना त्यांची ना त्यांची बहीण भेटेल. सायली म्हटले झालं तर नाही, नक्कीच हे सगळं होणार आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, माझ्यासाठी सुद्धा रक्षाबंधनचा सण हा खूप स्पेशल आहे. म्हणजे एरवी अस्मिताईला मी किती काही बोलेन, एरवी अस्मिताईची किती थट्टा मस्करी करेन, पण रक्षाबंधनच्या दिवशी ज्या वेळेला ती मला राखी बांधते ना तेव्हा तिच्यासाठी काय वाटेल ते करण्याची भावना माझ्या मनामध्ये येते. तिला जे हवे ते द्यायला पाहिजे, तिला जे हवे ते प्रोटेक्शन करायला पाहिजे, हे सगळं ज्या वेळेला माझ्या मनामध्ये येतं ना तेव्हा मला खूप आनंद होतो आणि या दिवसाची पुढल्या वर्षीची मी वाट पाहत बसतो. सायली म्हणते असतंच असं, म्हणजे बहीण भावाचं नातं असंच असतं ना की ज्या नात्यामध्ये कधी निस्सीम फक्त प्रेम असतं. आणि बाबांना तर इतक्या एकवीस बावीस वर्षामध्ये प्रतिमाचं राखी बांधून न घेतल्यामुळे त्यांना ते प्रेम मिळालेलं नाहीये, त्यामुळे त्यांचं मन आता घाबरं झालेलं आहे की इतक्या वर्षानंतर बहीण घरात आहे तरी सुद्धा मला ते प्रेम मिळेल की नाही. पण तुम्ही काळजी करू नका, मला शंभर टक्के खात्री आहे प्रतिमा आत्या या सगळ्यामध्ये बाबांना राखी बांधणार म्हणजे बांधणारच, असं म्हणत सायली ठामपणे हे सगळं सांगत असते. तितक्यात अर्जुनला मध्येच आठवण येते की मी अस्मितासाठी गिफ्ट, यावरती सायली म्हणते आणलत ना अस्मिताताईंसाठी तुम्ही गिफ्ट नक्की आणलं असाल, काय आणलं गिफ्ट? यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही अहो अस्मितासाठी गिफ्ट आणायचंच विसरलो. सायली म्हणते काय आहे हे तुमचं, म्हणजे उद्या रक्षाबंधन आणि तुम्ही अस्मिताताईंसाठी गिफ्ट पण नाही आणलं. यावरती अर्जुन म्हणतो तुम्ही काय इतक्या पानिक होताय, म्हणजे आता अस्मिता तुम्हाला तर इतका त्रास देते, तुम्हाला इतका त्रास देऊन ती तुम्हाला घालून पाडून बोलते, नेहमी सगळ्यांसमोर तुमचा अपमान करते आणि म्हणून मला पण तिचा राग येऊ शकतो ना. यावरती सायली म्हणते हे बघा, म्हणजे या सगळ्यामध्ये दोन तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी आता एकत्र करताय, असं म्हणत ती अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती अर्जुनला समजवत असताना प्रिया आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये येऊन आता प्रियाचं काहीतरी वेगळंच नाटक सुरू असतं. प्रिया या सगळ्यामध्ये विचार करत असते की ह्यांना रक्षाबंधनचा इकडे प्लॅनिंग करू दे, तिकडे नागराज महिपती प्रतिमाला संपवण्याचं प्लॅनिंग करतायत, या सगळ्यामध्ये मला अडकायला नको इतकं मात्र खरी. पण आज बाबांनी सुद्धा सायलीची बाजू घेऊन माझा सगळ्यांच्या समोर अपमान केला. काय म्हणे तर सायली जे करेल ते योग्य करेल, सायली जे म्हणेल ते योग्य होईल, सायली म्हणेल तेच सगळे करेल. सायली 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 काय चाललंय काय ह्यांचं? म्हणजे आतापर्यंत सुभेदार आणि तो अर्जुन तिच्या पुढे मागे करायचा, पण आत्ता आत्ता हा किल्लेदार पण पुढे मागे करतोय. त्याचा राग तर कुठल्या कुठे निघून गेलाय, पण तिच्या पुढे मागे करत ती जे सांगेल तेच ऐकण्याचं आहे. किती फालतूगिरी आहे ही. आणि एक ती प्रतिमा, मी म्हणजे मी तिची सख्खी मुलगी असं सगळ्यांना माहिती आहे, तरी पण ती सायलीच्याच पुढे मागे करत असते. सायलीला मिठ्या काय मारते, सायलीला जवळ काय घेते. नाही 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 नाही, हे सगळं मला थांबवायला पाहिजे. नागराज म्हणतो तेच खरं आहे, तिला संपवल्याशिवाय हे सगळं काही थांबायचं नाही, आणि नाहीतर ह्या जत्रेमध्ये हरवलेल्या मायलेकी एकत्र आल्या तर माझ्या डोक्यावरती बसतील आणि माझीच हक्कलपट्टी या घराबाहेर होईल. त्यामुळे नागराज म्हणतोय त्या सगळ्यामध्ये मला साथ दिलं पाहिजे, त्या नागोबाची साथ देऊन आपली पण मान सोडवून घेतली पाहिजे असं म्हणत प्रिया आता मनातल्या मनात विचार करत असते आणि ह्या सायलीला मी काहीही करून सगळ्यांच्या नजरेमध्ये पाडणार, प्रतिमाच्या पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करते ना, या सायलीला मी सगळ्यांच्या समोर खाली नाही पाडलं तर नाव पण नाही सांगणार प्रिया असं म्हणत प्रिया मनातल्या मनात सायलीबद्दल अगदी विष चोखत असते आणि प्रतिमा आणि सायली यांचं कधीही एकत्रित न येणं आणि त्याचप्रमाणे प्रतिमाला काहीही आठवणार नाही आणि उद्याचं रक्षाबंधन फ्लॉप होईल हा प्लॅन तिचा असतो. तोपर्यंत इकडे आता सायली चिडलेली असते आणि सर असं काय करताय, अस्मिताताई काहीही वागत असल्या तरी ती तुमची बहीण आहे ना, बहिणीसाठी तुम्ही रक्षाबंधनचं गिफ्ट आणायला नको होतं का, आणि त्या माझ्याशी कसं वागतात याच्यावरून तुम्ही ठरवणार का गिफ्ट आणायचं की नाही. म्हणजे बाबा बघा ना, ती त्यांची रक्ताची बहीण नाहीये, ती त्यांची मानलेली बहीण आहे. रक्ताची बहीण नसताना सुद्धा मनाची नाती ते इतके जपतात, तिच्यासाठी हळवे होतात, तिच्याकडून राखी बांधून घेण्यासाठी त्यांचा जीव तुटतो आणि तुम्ही तुम्ही तुमची रक्ताची बहीण आहे तिला गृहीत धरण्याचं काम करताय का. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही सॉरी, म्हणजे तुम्ही म्हणताय ते म्हणणं मला पटलेलं आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका, रक्षाबंधनच्या आधी म्हणजे इकडे अस्मिताचं गिफ्ट आलेलं असेल. या सगळ्यामध्ये मी तुम्हाला प्रॉमिस करतो की अस्मिताताईचं गिफ्ट मी आणणार आणि तिला रक्षाबंधनच्या वेळेला मिळणार. सायली म्हणते सर पण तुम्ही कधी आणि कसं आणणार. यावरती अर्जुन म्हणतो ती काळजी तुम्ही करू नका, अस्मिताला गिफ्ट मिळाल्याशी कारण ना. सायली म्हणते बघा हा सर, उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही नुसतं बोलू नका आणि विसरू नका. अर्जुन म्हणतो अजिबात नाही, मी तुम्हाला प्रॉमिस केलंय ना की अस्मिताचं गिफ्ट येणार म्हणजे येणारच, अस्मिताला उद्याच्या दिवशी मी गिफ्ट देणार असं म्हणत अर्जुन सायलीची माफी मागतो आणि अस्मिताचं गिफ्ट शंभर टक्के आणण्याचं तिला वचन देतो. आता मात्र उद्याचा दिवस कसा जाणार, उद्याच्या दिवशी काय होणार, प्रतिमा खाली येणार का, बाबांना राखी बांधणार का, हे आणि अनेक विचार सायलीच्या मनामध्ये येत असतात आणि हाच विचार करत दोघं जण झोपी जातात. इकडे दुसऱ्या दिवशी प्रतिमा बराच वेळ होतो काही खाली येत नाही, म्हणजे सगळं प्लॅनिंग झालेलं असतं. सायलीने गिफ्ट लपवलेलं असतं, प्रतापने त्याच्या हाताने गिफ्ट बनवलेलं असतं आणि ते गिफ्ट प्रतिमाला दिसेल अशा ठिकाणी ठेवण्यात सुद्धा आलेलं असतं, पण प्रतिमा काही येत नाही. त्यावरती प्रताप उदास झालेला असतो आणि प्रताप म्हणत असतो झालं ना, शेवटी सगळा प्लॅन फ्लॉप झाला ना, मला माहिती होतं की प्रतिमा अशी दोन मिनिटं खाली येते लगेच वरती जाते, म्हणजे रक्षाबंधनचा सण साजरा करायला ती येईल असं काहीच नाहीये. एक बहीण आणि भाऊ एकाच घरात आहेत, इतक्या वर्षांनी बहीण त्याच्या भावासमोर आलेली आहे, पण ती भावाला राखी बांधू शकत नाही यासारखा दुसरा कोणता हे आहे, म्हणजे बहिणीला काही आठवतच नाहीये. तितक्यात सायली म्हणते बहिणीला जरी आठवत नसलं तरी भावाला आठवतंय ना की ती त्याची बहीण आहे आणि राखी बांधायची, त्यामुळे रक्षाबंधनचा सण हा होणार म्हणजे होणार. सायलीने आता मात्र प्रतिमाला समजवून तिला तयार करून आणलेलं असतं आणि प्रियाचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप होतो. मग आता प्रतिमा प्रतापच्या हातावरती राखी बांधते. प्रतापचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. पूर्णाजी सायलीच्या हातावर राखी बांधते आणि या घराच्या नात्यांची तूच खरी रक्षण करता म्हणून ही राखी तुला असं म्हणते.